मी निलेश सुरेश कुलट, राहणार रासखेडा. मी Nexa या कंपनीचे वॉटर सोल्युबल NPK 4247 0.8 ferrous हे खत वापरलेलं आहे. मला या खताचे एकदम चांगले असे रिझल्ट मिळाले आहेत. याच्या आधी माझी पराठी पिवसर होती, पातेगळ होती आणि वाढ पण कमी होती आणि ग्रीनरी कमी होती. मी हे खत फवारल्यानंतर 5 ते 6 दिवसांनी माझ्या वावरामध्ये मला अनोखा बदल दिसला. त्यामध्ये ग्रीनरी वाढली, पात्याची साईज पण वाढली आणि पातेगळ थांबली आणि पानाच्या साईजमध्ये पण हे माझे ग्रीनरी आली आणि साईज पण वाढली पानाची आणि शेंडा पण काढला.
खत आहे.
मला या खताचे चांगले असे रिझल्ट मिळाले आहेत. मी नवीन नवीन जे पातीधारणा आहे ही पण खूप चांगली आहे आणि चांगली लागलेली आहे आणि जे नंतरचा जो शेंडा काढला त्याला पण भरपूर पाते आहेत. तरी सर्व शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की बा तुम्ही सर्वांनी एक वेळ तरी हे Nexa या खताचा फवारणीमध्ये
खत.
घेऊन जा ना.
करायचा. घ्या आता बा, हे सारे झालं चांगले आहे ते. आता सही आहे, मेलं पाहिजे.
किस्सा आहे.
नाही.